Sharad Pawar, Ajit Pawar, Supriya Sule, Parth Pawar, Rohit Pawar यांच्यानंतर पवार घराण्यातील आणखीन एक सदस्य राजकारणात येणार आहे, याची जोरदार चर्चा सध्या बारामतीत रंगली आहे. पवार घराण्यातील ही व्यक्ती कोण असा प्रश्न पडला असेल तर ती व्यक्ती आहे yugendra pawar. होय, yugendra pawar हे श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव आहेत. अजित पवारांचे छोटे भाऊ श्रीनिवास पवार यांचे युगेंद्र हे चिरंजीव आहेत. सध्या ते बारामतीत चांगलेच सक्रिय झाले आहेत. युगेंद्र श्रीनिवास पवार यांनी बारामतीमध्ये शरद पवार यांच्या 83व्या वाढदिवसानिमित्त भव्य कुस्ती आखाडा भरवला होता. यामुळे yugendra pawar हे राजकारणात सक्रिय होणार असल्याची जोरदार चर्चा बारामतीत रंगली. त्यांना याबाबत विचारण्यात आलं तेव्हा ते काय म्हणाले ऐका.
पार पडलेला आहे, काय सांगा?
आम्ही दरवर्षी घेत असतो. 97 सालापासून आम्ही घेत आलोय साहेबांच्या वाढदिवसासाठी.
खरं तर या आखाड्यामुळे एक राजकीय चर्चा रंगालेला आहे.
पण राजकीय काय कौटुंबिक कार्यक्रम आहे, दरवर्षी आम्ही घेत आलो.
तुम्ही भविष्यामध्ये राजकारणामध्ये येणार आहात?
तसं काही विचार केला नाहीये, पण जर लोकांची इच्छा असेल तर बघू.
चर्चा तर तशीच आहे की
एकंदरीत चर्चेला उधाण आलेलं आहे की
अहो, पण चर्चा तुम्ही करताय, मी कुठं करतोय?
तुम्ही भविष्यामध्ये राजकारणात सक्रिय होणार आहे.
बघू, जर तुमची इच्छा असेल, लोकांची इच्छा असेल.
युवकांना वाटतो हवा.
मैदान आवडलं का सगळ्यांना?
राजकारणाची सुरुवात कुठून करणार आहात काय?
ठीक आहे, चला.
yugendra pawar हे सध्या बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आहेत. राजकारणात येण्याची त्यांची इच्छा लपून राहिलेली नाही. सध्या पवार कुटुंबात दोन गट पडले आहेत. एक म्हणजे साहेबांचा गट तर दुसरा दादांचा गट. युगेंद्र यांनी तर राजकारणात येण्याचं मन बनवलं आहे, पण ते कोणत्या गटात जाणार याचीच चर्चा सध्या जास्त रंगली आहे. सुप्रिया सुळे आणि रोहित पवारांनी शरद पवारांना साथ देण्याचं ठरवलं आहे, पण दुसरीकडे पार्थ पवार हे अजित पवारांच्या मागे खंबीरपणे उभे आहेत. अशावेळी पवारांचा नातू आजोबांना साथ देणार की काकांच्या जवळ जाणार हे पाहावं लागेल. पण एक गोष्ट निश्चित आहे, ती म्हणजे आणखीन एक पवार आता राजकारणाच्या आखाड्यात उतरणार. Bureau report, Lokmat digital, Baramati.